डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. काल संगमनेर तालुक्यासह अकोले तालुक्यातही अनेक भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामध्ये अकोले तालुक्यातील शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय. काल सायंकाळी विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यानं मोठं थैमान घातलं. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे काहीसा दिलासा मिळाला, मात्र शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय. शहरातही अनेक ठिकाणी पाणी साचलं, झाडांचंही मोठं नुकसान झालं. तर भुईमूग, बाजरी, मका आणि इतर उन्हाळी पिकांना या पावसाचा मोठा फटका बसलाय. फळबागांचं देखील या पावसानं मोठं नुकसान झालंय. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Akole.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.